मित्रांनो, मैत्री असावी तर अशी. चक्क एका कुत्र्याने आपल्या जिवलग मित्र कुत्र्याचा जीव वाचवला आहे. नक्की काय घडलं व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. ही घटना जुन्नरमध्ये घडली आहे. या थरारक घटनेचा व्हिडिओ परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. रात्रीच्या अंधारात अचानक एका कुत्र्यावर या बिबट्याने हल्ला केला. त्याचवेळी तिथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या कुत्र्याने बिबट्यावर झडप मारली. दोघांनी मिळून बिबट्याच्या हल्ल्याचा प्रतिकार केला. आता बिबट्या देखील हट्टीचा आहे. प्रथमतः तो बिबट्या त्याने पकडलेल्या कुत्र्याला सोडत नव्हता. मात्र दुसरा कुत्रा देखील काही कमी नव्हता. तो आपल्या मित्रासाठी जीव देण्यासही तयार होता. आपल्या मित्राला सोडत नाही तोपर्यंत तो दुसरा कुत्रा बिबट्याशी लढत राहिला. दोन्ही कुत्र्यांच्या प्रतिकारापुढे अखेर बिबट्याला हार मानावी लागली. त्याने घटनास्थळावरून धूम ठोकली. हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील असे म्हणतात की मित्र असावा तर असा. चक्क दोन कुत्र्यांनी बिबट्याला धूळ चारली. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.